MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
ऊसाने भरलेली ट्रॅक्टर ट्रॉली ऑटोवर पलटी, सुदैवाने जीवित हानी टळली, तीन ऑटो चालक जखमी. उमरखेड बसस्थानकासमोरील नांदेड रोड ऑटो पॉईंटवर रात्री 11 वाजताच्या सुमारास उसाने भरलेली ट्रॅक्टर ट्रॉली ऑटो पॉईंटवरील तीन ऑटो रिक्षावर पलटी झाल्याने रिक्षात बसलेले रिक्षा चालक गंभीररित्या जखमी झाले असून त्यांना पुढील उपचारासाठी शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. सदर अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसून या घटनेमुळे वर्दळीच्या बस स्टँड परिसरात वाहतुकीची प्रचंड कोंडी झाली होती. हदगावकडून पोफाळी येथील वसंत साखर कारखानाकडे जात असलेली उसाने भरलेली ट्रॅक्टर ट्रॉली येथून स्थानिक बस स्थानक समोरील ऑटो पॉईंट वर उभ्या असलेल्या तीन ऑटो रिक्षावर पलटी झाल्याने तिन्ही ऑटो रिक्षांचे लाखो रुपयांचे नुकसान झाले असून व रिक्षात बसलेल्या चालकांना गंभीर दुखापत झाल्या आहेत. वाहतूक करणारा ट्रक क्रमांक MH 38 AD 5363 हा भरधाव वेगाने जात असताना मद्यधुंद अवस्थेत असलेल्या चालकाने ट्रॅक्टर ट्रॉली ऑटो पॉईंट वरील ऑटो रिक्षावर जाऊन पलटी केली. त्यात ऑटो चालक जहीर खान यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना नांदेड येथे उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. तर बबलू पठाण व सय्यद सलीम या दोन ऑटो चालकांना येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आलेला आहे. उसाची ट्रॉली ऑटोवर पलटी झाल्याने त्यात सय्यद सलीम यांचा ऑटो क्रमांक MS 26 T 5116 यांच्या जवळपास 1 लाख रुपयांचे नुकसान झाले असून बबलू पठाण यांचे ऑटो क्रमांक MH 26 T 8671 याचे 40,000 रुपयांचे नुकसान झाले. तर जहीर खान यांचा ऑटो क्रमांक MH 29 AM 0660 यांचे जवळपास 30,000 रुपयांचे नुकसान झाले आहे. एकच चालकाला नांदेड येथील शासकीय रुग्णालयात तर दोघांना उमरखेड येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी पाठवण्यात आले आहे. दिनांक 3 फेब्रुवारी रात्री 11 वाजताच्या सुमारास मद्यधुंद अवस्थेत उसाची ट्रॉली घेऊन वाहतूक करणाऱ्या चालकाचे नाव अंकुश काळेकर, राहणार सापळी, तालुका कळमनुरी असून सदर घटनेची फिर्यादी शगीर खान मुनवर खान, राहणार उमरखेड यांनी दिली आहे. सदर ट्रॅक्टर ट्रॉली बाबुराव पतंगे, राहणार कवडी व कळमनुरी यांची असून त्यांना सदर घटनेची माहिती मिळाली असता त्यांनी सदर घटनास्थळावर येऊन पलटी झालेल्या ट्रॅक्टर ट्रॉली व ऊस उचलले सुरू होते.